Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. Valsang police ठाण्याकडून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की दिनांक 7/8/2024 रोजी सकाळी 7 वाजता एक अनोळखी पुरुष जातीचा इसम, नाव पत्ता माहीत नाही, वय अंदाजे 22 ते 45 वर्ष, हा विडी घरकुल ते विजयनगर जाणाऱ्या रोड लगत छप्पेकर टॉवरजवळ बेशुद्ध अवस्थेत मिळून आल्याने त्यास उपचाराकरिता सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे दाखल केले असता तो चारापूर्वी मयत झाला आहे. तरी सदर मयताचे नाव पत्ता अगर त्याच्या नातेवाईकांबाबत काही माहिती असल्यास वळसंग पोलीस ठाण्यात संपर्क साधावा. संपर्क क्रमांक 0217 2258033, PSI Shaikh Solapur 7840945407, police head constable Puwar 8830723239 या क्रमांकावर संपर्क साधावे.